नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे शिवण शिका याच्यात तुमचं स्वागत आहे. तर आज मला एका मैत्रिणीने कमेंट केलेली आहे, तिचं 40 छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे, उंची, त्यांचं नाव आहे सुशीला. तर त्यांनी मला एक प्रश्न विचारलेला आहे की त्यांचा पुढचा गळा हा 6.5 6चा आहे वाटतं आणि मागचा गळा हा पण काहीतरी 5.5 वगैरे आहे. तर त्याच्यासाठी मोंढा आणि शोल्डर किती घ्यायचं? तर हे मी आज तुम्हाला पेपरवर तर दाखवणार नाही आहे आणि मी तुम्हाला हे पाटीवर शिकवणार आहे. आणि आपण आता सगळ्यात आधी इथे पाटीवर सांगणार आहे की आपण त्यांची उंची 14 आहे आणि शोल्डर आणि मोंढा किती घ्यायचा, कारण छोटे गळे असतात 5 6 5 6 एवढे जर गळे असतील, बंद गळे जर असतील तर त्याच्यासाठी किती घ्यायचं मी ते सांगणार आहे. तर सगळ्यात आधी त्यांच्या प्रश्नाचं आपण उत्तर देणार आहोत. तर त्यांची ब्लाऊजची उंची जी आहे, तर इथे त्यांची ब्लाऊजची उंची घेणार आहोत आपण. इथे बघा, इथे 14 उंची मी तुम्हाला घेऊन दाखवत आहे. बघा ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे त्यांची ब्लाऊजची उंची 14 अधिक 1 इंच 15. तर त्याच्यासाठी इथे मोंढा किती घ्यायचा आहे, तर त्यांचा मोंढा जर त्यांनी 6 6.5 जरी घेतला तरी चालेल. इथे त्यांनी 6.5 घेतला तरी चालेल, इथे 6.5 घेतला तरी चालेल. आणि इथे शोल्डर, त्यांचा गळा जर छोटा असेल तर इथे शोल्डर पण त्यांनी 6 6.5 घेतलं किंवा 6 घेतलं, 6 घेतलं तरी चालेल. इथे 6 घ्या, या ठिकाणी शोल्डर त्यांचं 6 घ्या. 40 छातीच्या मापासाठी, 40 छातीच्या मापासाठी, छातीच्या 40 छातीच्या मापासाठी हे जे आहे हे 40 छातीच्या मापासाठी आहे. जर त्यांना अजून त्याच्यापेक्षा बंद गळा घ्यायचा असेल तर त्यांना जर अजून बंद गळा म्हणजे मागचं जे आहे मागचा गळा जर त्यांना 5च इंच घ्यायचा असेल ह्या ठिकाणी, इथे त्यांना जर इथे 5, इथे आता हा 6 घ्यायचा असेल तर इथे 6 घ्या, तर इथे त्यांना 5 इंच घ्यायचा असेल तर हा मागचा जो गळा आहे हा आपण त्यांनी वाढवायचा आहे. या ठिकाणी इथे त्यांनी 6.5 इंच घ्यायचा आहे. म्हणजे हे जेवढं अंतर घेतलं तेवढंच इकडे 6.5 घ्या, त्याच पद्धतीने इथे 6.5 घ्या. हे बघा ह्या ठिकाणी 6 घ्या, 6.5 ह्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवत आहे. बघा हे अंतर तेवढंच घ्या आणि इथे मग छातीचा एक चतुर्थांश आणि त्याच्यात 2 इंच 1.5 इंच अशा पद्धतीने बघा ह्या ठिकाणी छातीचं मी परत तुम्हाला घेऊन दाखवत आहे. छातीचा एक चतुर्थांश आला इथे आपला 10, त्याच्यात आपण 2 इंच मिळवला. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने ही तुम्हाला म्हणतेच की हे खालचं अंतर आपण वरती, आपण जर वरती 12 घेतलंय तर खाली 11 घ्यायचं आहे ह्या ठिकाणी. आणि ही पट्टीने आपण इथे हे बघा अशा पद्धतीने तर तुमचा गळा जर 5 असेल, मागचा गळा जर 5 असेल तर हे अंतर जे आहे ते 6.5 घ्या, मोंढा पण 6.5 घ्या. आणि बघ परत त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे 1.5 इंच घेतो, त्याच पद्धतीने ह्या दोघांचा मध्य परत आपण जे आहे इथून 1 इंच घेतो आणि ह्या दोघांचा मध्य आणि हा मागच्या मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या गळ्याचं अंतर किती घ्यायचं, तर गळ्याचं अंतर आपण नेहमी इथून घेतो, तर आता इथून न घेता इथून घ्यायचं आहे. इथून किती घ्यायचं आहे, इथून 2.5 इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणापासून इथे 2.5 इंच घ्यायचं आहे, ह्या ठिकाणापासून 2.5 इंच घ्यायचं आहे. जर आता तर तुम्हाला मी अशा पद्धतीने हे आणि पुढचा गळा आपण तुम्ही म्हटलेच की 6 6 6 आहे, हा इथे 6वर इथे आहे तुमचा गळा, हा तुम्ही इथे 6वर घेऊ शकतात आणि ह्या ठिकाणी आकार देऊ शकतात. बघा अशा पद्धतीने तुम्हाला हा मागचा भाग तुम्हाला दाखवलेला आहे. 40 छातीसाठी शोल्डर हे 6.5 घ्यायचं, मोंढा हा 6.5 घ्यायचा आणि शोल्डर उतरणार नाही याची खूप व्यवस्थित, कारण मग छोटा गळा जर असला तर शोल्डर उतरत नाही. त्याच्यात अजून आता आपल्याला तुम्हाला हे तर दाखवलं, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. सुशीला ज्या आहेत तर त्यांना हे जे आहेत हे ही कमेंट, त्यांची कमेंटचं उत्तर आलंच असेल. आता आपण जे कॉलरचे ब्लाऊज किंवा बंद गळ्याचे जे ब्लाऊज असतात, 40 छातीच्या मापाचे बंद गळ्याचे जे ब्लाऊज असतात त्यांचं आपण शिकणार आहोत. हे तुम्ही यांना याच्यावर तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून घ्या. तर हे बघा मी तुमच्यासाठी ठेवते आहे, हा स्क्रीनशॉट काढून घ्या. ह्या ठिकाणी पण आपल्याला इथे 6.5 घ्यायचा आहे, हा पण 6.5, हा पण 6.5. ह्या ठिकाणापासून 2.5 इंच घ्यायचा आहे, ह्या ठिकाणापासून 2.5 आणि ह्या ठिकाणी आपण इथे 6.5, ह्या ठिकाणी इथे 6.5. तर ही तुमच्या कमेंटचं उत्तर जरूर आलं असेल. आणि आता आपण याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मी तुम्हाला पुढचं बंद गळ्याचं शिकवणार आहे की ज्याला कॉलर असते त्याच्यासाठीचं सांगणार आहे 40 छातीच्या मापाचं. तर छान तुम्ही मला छान अशा पद्धतीने जर प्रश्न विचारले तर मी जरूर त्याचे उत्तरं देत राहणार आहे. मला खूप छान वाटलं की तुम्ही बिनधास्त मला प्रश्न विचारू शकल्या आणि माझ्याकडनं तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर असे प्रश्न मला विचारत राहा, तुमचे उत्तरं मी देत राहणार आहे. तुम्हाला अजून नवीन काही शिकायचं असेल माझ्याकडनं ते सुद्धा मी सांगत राहणार आहे. तर मी तुम्हाला सांगते, ही जी पट्टी आहे ही आपली टेपच्याच मापाची, तिच्यावर इंचाचं माप आहे. हे बघा, हे टेपच्याच मापाचं आहे, त्यामुळे मी टेपचा वापर करत नाही आहे. तर इथे टेपचा वापर करणार नाही आहे. तर ही जी इंच आहे हे टेपच्याच मापाचं आहे. तर मी बघा ह्या ठिकाणी परत आता तुम्हाला इथे 14 अधिक 1 इंच इथे 15 घेऊन टाकणार आहे.
आणि आता तुम्हाला मागचा जो गळा आहे, मागचं आपल्याला जे आहे, तुम्हाला एक मिनटं मी परत एकदा रेष ओढते. तर मागचा गळा जो आहे तुम्हाला कॉलर करायची असेल तर कॉलरसाठी बंद, अगदी बंद गळे, कारण आता सिरियलमध्ये चाललेले आहेत की बंद गळ्यांचे ब्लाऊज येत आहेत, व्ही गळा, तर त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी शोल्डर किती घ्यायचं. आता तुम्हाला जर आता हे 40 छातीच्या मापाचं आहे त्यांच्यासाठी शोल्डर किती घ्यायचं, तर इथे आपण शोल्डर 7, मोंढा किती घेणार आहोत, इथे 7 इंच घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणापासून इथे बघा, तुम्हाला परत काहींना कळणार नाही त्याच्यासाठी हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे 7 इंच घेतलेला आहे. हे बघा मी म्हटलीच की पट्टीचं आणि टेपचं माप एकच आहे, इथे 7 इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी पण आपण इथे 7 इंच, हे बघा तुम्हाला पट्टी दिसत असेल, हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे 7 इंच घेणार आहोत. बघा ह्या ठिकाणी 7 इंच घेतलेला आहे. परत इथे मोंढा आपण 7 इंच घेतलेला आहे. आता हे फक्त 40 छातीच्या मापासाठी घेतलेलं आहे, हे फक्त 40 छातीच्या मापासाठी घेतलेलं आहे. बघा ह्या ठिकाणी परत आपण, माझी पट्टी बसत नाहीये मी कारण, तर बघा आणि आपलं हे जे आहे तर 10 आणि त्याच्यात आपण 2 इंच म्हणजे हे आपलं 12 आलेलं आहे. आपण परत एकदा ही लाईन ओढून घेणार आहोत. हे बघा ही लाईन. तर अशा पद्धतीने आपली छातीचं मापाचं झालेलं आहे. मी तुम्हाला म्हटलीच की इथे कमर घेर दाखवणार आहे तुम्हाला. ही मागचा भागाचा आकृती बघा, ह्या ठिकाणी आपण इथे 11वर एक पॉईंट देऊन घेणार आहोत आणि ही लाईन ओढून घेतलेली आहे, ही लाईन, ही लाईन. तर अशा पद्धतीने हा मागचा आपल्याला, तर आता आपल्याला इथे तुम्हाला बंद गळ्याचं ब्लाऊज शिवायचं आहे, व्ही गळ्याचं घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 2.5 इंच घ्या. ह्या ठिकाणी 2.5 इंच घेतल्यानंतर हा तुमचा जो आहे हा गळा तुम्ही 6 घ्या, 6.5 घ्या, 7 घ्या. तर ह्या इथे 6.5 येतं आहे आणि हा इथे खाली 7 येत आहे. तर हा जो गळा आहे, व्ही गळा जो आहे तो आपण बघा मी तुम्हाला आधी चौकोन आखून दाखवत आहे. तो व्ही गळा कसा घ्यायचा आहे, हा व्ही गळा कसा घ्यायचा आहे किंवा तुमचा मागचा बंद गळा तुम्हाला इथे कॉलर लावायची असेल ती कशी घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी ह्या ठिकाणी आपण हा व्ही गळा तर आहेच, हे बघा असा हा व्ही गळा घेतलेला आहे आपण. तर थोडा हा गळा जो आहे थोडा आपल्याला असा कर्व घ्यायचा आहे, असा थोडा कर्व घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी आपण आता हा शोल्डर किती घेतला आहे, 7 इंच, 7 इंच.
तर आपण शोल्डर आणि मोंढा किती घेतलेला आहे, इथे 7-7 इंच घेतलेला आहे. हा इथे 7 इंच, हा इथे 7 इंच आणि हा गळा जो आहे हा 7 घेतला आहे. आणि हा जो गळा आहे आपण ही स्ट्रेट लाईन ओढली तर थोडा आपल्याला इथे कर्व आकार द्यायचा आहे. कर्व आकार कशासाठी द्यायचा आहे की थोडा इथे जो आहे ना ताण पडला पाहिजे आपल्या जो गळ्याला आहे तो आपण घेताना, आणि त्याला पायपिंग नाही करता येणार, त्याला हातशिलाईची पट्टी लावा. आणि अशा पद्धतीने हे तुम्हाला मी मागचा व्ही गळ्याचं ब्लाऊज सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला अशा दोन पद्धतीने मी तुम्हाला आज इथे ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे. हे तुम्ही कॉलर लावू शकतात, ह्या ठिकाणी कॉलर लावू शकतात, हे करू शकतात. तर अजून कॉलरचं परत तुम्हाला साधा व्ही गळा घ्यायचा असेल तर बिन कॉलर लावायची असेल तर ह्या ठिकाणी परत आपल्याला इथे वरती 1 इंच मागचा भाग वाढवावा लागतो. ह्या ठिकाणी आपल्याला मागचा भाग घ्यावा लागतो. मी तुम्हाला इथे 7 खाली लिहून दाखवते. तर इथे 1 इंच वाढवावं लागतो मागचा भाग म्हणजे हा भाग. तर इथे 1 इंच हा वाढवल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आणि हा असा खांदा उतार रेषा द्यायचा, तर याला कॉलर लावता येते. फक्त व्ही गळा घ्यायचा असेल तर त्याला हे जो हा 1 इंच आहे त्याचं वाढवायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला जर मागचा गळा घ्यायचा असेल आणि कॉलर लावायची असेल तर याच्यासाठी ह्या ठिकाणी अर्धा इंच आणि इथे 1 इंच आणि ही तिरपी रेषा. तर ही आकृती तुमच्या ज्या कमेंटचे उत्तरं आलेच असतील तुमच्यात, तर जरूर मला परत तुम्ही एकदा कमेंट करा की मला समजलं आहे, मला खूप छान वाटेल आणि तुमचं कमेंटचं उत्तर जरूर आलं असेल. आणि अजून याच्यातच अजून एकदा सांगते, एका ज्या लेडीजने आहे तर 36 छातीचं हा प्रिन्स कटिंग सांगितलेला आहे कर, ते सुद्धा मी तो सेपरेट व्हिडिओ करणार आहे, याची मी सांगणार आहे. याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे 36 छातीच्या हा प्रिंटची कटिंग ती सुद्धा दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल माझ्याकडनं धन्यवाद आणि अशाच कमेंट करत राहा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत राहणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ माझे नोटिफिकेशन येत जाईल. सबस्क्राईब, लाईक हे सगळं फ्री असतं, नुसतं आपण एक कोपऱ्यात एक बटन असतं ब्लॅक कलर, त्याच्यावर आपण थंबचं बटन असतं ते दाबत चला. प्लीज मी प्रत्येक व्हिडिओत सांगते की तुम्ही थंबचं बटन दाबल्याने मला खूप काही अभिमान मिळणार की ह्या माझ्या मी जेवढं जीव तोडून तुम्हाला शिकवते त्यांचं पालन म्हणजे तुम्हाला छान शिकल्या जात आहे तुम्ही, हे मला आनंद वाटेल. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. एक कमेंट जरूर करा.